Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. संत ज्ञानेश्वर माऊलींची कर्मभूमी आणि ग्रंथराज ज्ञानेश्वरी तसेच अमृतानुभव ग्रंथाचं रचनास्थान असणाऱ्या तीर्थक्षेत्र नेवासा या ठिकाणी कामिका वद्य एकादशीच्या यात्रेनिमित्त माऊलींचे मूर्तिमंत रूप असणाऱ्या पैस खांबाच्या दर्शनासाठी नेवासा या ठिकाणी भाविकांनी अलोट गर्दी केली. यावेळी पुंडलिक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम या जयघोषानं नेवासा नगरी दुमदुमून गेली होती. दर्शनासाठी पहाटेपासूनच भाविकांची मांदियाळी दिसून आली आहे. कामिका वद्य एकादशीनिमित्त पहाटेपासूनच भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली. संत ज्ञानेश्वर महाराज पैस मंदिरासह मंदिराचे निर्माते वैकुंठवासी बन्सी महाराज तांबे यांच्या समाधी मंदिरामध्ये केलेली आकर्षक फुलांची सजावट आणि रोषणाई भाविकांचे आकर्षण ठरली आहे. आषाढी वद्य एकादशीमुळे शहरासह संत ज्ञानेश्वर मंदिराकडे जाणारे रस्ते अगदी फुलून गेले होते. पहाटे चार वाजता युवनेते उदयन गडाख यांनी पत्नी डॉक्टर निवेदिता यांच्या हस्ते माऊलींच्या पैस खांबास अभिषेक केला आहे. अहमदनगर जिल्ह्यासह बाहेरील जिल्ह्यामधनं देखील शेकडो पायी दिंड्या या ठिकाणी दाखल झाल्या होत्या. माऊलींच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना पहाटेपासून साबुदाणा खिचडी, पाणी बॉटल्स, उकडलेले शेंगदाणे, चहा, दूध, केळी, फराळी चिवड्याचं वाटप करण्यात येत.
अहमदनगर जिल्ह्यातील श्री क्षेत्र नेवासा या ठिकाणी आज कामिका एकादशी निमित्ताने लाखो भाविक पहाटेपासून दर्शनासाठी नेवासा नगरीत दाखल होत आहे. त्याचप्रमाणे नेवासा तालुक्यातील व अहमदनगर जिल्हा व संभाजीनगर जिल्ह्यातील शेकडो दिंड्या दुपारपर्यंत नेवासा नगरीमध्ये माऊलीच्या दर्शनासाठी दाखल होणार आहे. त्याचप्रमाणे पहाटेपासून आतापर्यंत सुमारे दोन लाख भाविकांनी या माऊलींच्या पैस खांबाचे दर्शन घेतल्याचे देखील मंदिर प्रशासनाच्या वतीने सांगण्यात आलेले आहे. सायंकाळपर्यंत पाच ते सात लाख भाविक या ठिकाणी माऊलीचे दर्शन घेणार आहे असा अंदाज देखील प्रशासनाच्या वतीने वर्तवण्यात आलेला आहे. या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक भाविकांना मंदिर संस्थांच्या वतीने व भाविकांच्या वतीने साबुदाणा खिचडीचे वाटप करण्यात येत आहे. शंकर नाबदे.